असली गर्दी आहे ना, लय गर्दी आहे. अलीकडे ये.
म्हणजे
हाताला धरा ग. हडपसर, हडपसर, हडपसर. पुढे त्या बाबाने आपल्याला इथं सोडलंय हडपसर. हा नको हा रिक्षाने चल पुढं. काय करायचंय?
इकडे पैसे जास्त. रोड क्रॉस करायचे लेकरं घेऊन.
त्या बाबाने आपल्याला अलीकडे सोडलंय.
नाही, इथं बी भेटते.
रिक्षा भेटतात का बस आहे?
ते रिक्षावाले आहेत ना, त्यांना माहित नसेल.
<laughs> तू काय म्हणली? स्वारगेट म्हणली काय? म्हणजे स्वारगेटला तो बाय म्हणते स्वारगेटला जायचंय, ते बाबा म्हणतोय हडपसर म्हणा की, हसताय अजून.
बाबा म्हणला नाही जायचं तुझं.
लय गर्दी आहे, लय गर्दी, बेफाम गर्दी उगं.
सुट्ट्या संपल्या ना.
सुट्ट्या, उद्या शाळा चालू होतात ना, त्याच्यामुळे गर्दी आहे एवढी या स्वारगेट चौकात. नाही तर एरवी एवढी गर्दी नसते. हो की तर रिक्षा येत आता. हे ती बाई काय म्हणले, ए बाबलाक वरून चल ना त्या बा माणसाला. हा.
हा हा थांबा.
आहेत पुढं खंडीवर आहेत आता. तिथं नाही म्हणलं कुणी हडपसर.
बॅग काढ, मी चेंब. बॅग ना आम्हाला ढुसल्या.
भैया डेगीत बसेल का पाठीमागे?
हा बसन, पण कसं बसायचं? थांबा ना जरा पुढं. हा 5 मिनिटं पुढे गेल्या. पोलीस आहे ते सटका बी देते ती गर्दीत कुठं बी रिक्षा बसते. शंभूच्या बापाची लय मजा झाली. अगं ती वाकली मरणाची, तिला बसाय.
2 मिनिटं, 2 मिनिटं. ट्रॅफिक मधनं निघू द्या.
उठ.
हडपसरमधनं पुढं कुठं जायचंय का?
आ? आलो आम्ही आता हडपसरमध्ये. आता पुढं लय गर्दी होती. इथपर्यंत लय कसं कसं आलो, लय गर्दी होती. एवढी गर्दी का प्रमाणात आहे तरी बी इथं तेवढीच गर्दी आहे पुढं का इकडं चौकात मधल्या. आता उरुळीला किती किती घेताय हो इथून? हा 30 रुपये. ह्याचं पण हे बार काय की त्याला मांडीवर घेणार. मांडीवर घेतो आम्ही त्याला.
मित्र आहे काय तुम्ही? बालमित्र आहेत काय?
नाही नाही, माझ्या भावाचा मित्र आहे तो.
वर्ग मित्र आहेत काय? आमचा युट्यूबला चॅनल आहे, बघत जावा. युट्यूबला चॅनल आहे. हा, तर आम्हाला 7 वाजल्यात यायला, 6:30 6:45 वाजल्या. गर्दीमुळं उशीर झाला एवढा. ती गेली तिकडं, आम्ही चालू इकडं. चला पटापट. इथं शंभूच पप्पा चालतात पुढं, आम्ही चालतोय मागून. जरा निघताना घरून उशिरा निघलो ना, त्याच्यामुळं उशीर झाला. आणि त्याच्यात लय ट्रॉफिक होतं जाम, त्याच्यामुळं पण जास्त उशीर झाला. गाडीच्या वासाने तर नुसतं इतकं मळमळ होतंय. आणि त्या गर्दीमुळे जरा व्हिडिओ काढायला काय एवढं जास्त जमलं नाही. तर ह्यावेळेस दिवाळीच्या सुट्टीला एन्जॉय केलेली बरं का आम्ही. आता गावात आलोय आम्ही, म्हणजे आमच्या तिथल्या गावात. ही अशी गर्दी आहे गावात. चला आता घरी जाऊन फ्रेश व्हायचं, झाडून झुडून घ्यायचं.